लोकसभा निवडणूक जवळ येऊ लागताच सत्ताधारी शिवसेना पक्षात विरोधी पक्षातून जोरदार इन्कमिंग सुरू झाले आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत पालघर जिल्ह्यातील विरोधी पक्षामधील जवळपास पाचशेपेक्षा अधिक कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. शिवसेना आदिवासी समाज महाराष्ट्र संघटक जगदीश धोडी यांच्या पुढाकाराने हा पक्ष प्रवेश पार पडला आहे. यामुळे पालघर जिल्ह्यातील विरोधी पक्षांमध्ये खिंडार पडले आहे. लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागताच सर्व राजकीय पक्ष कामाला लागले आहेत. पालघर जिल्ह्यात आपापला प्रभाव अधिक वाढवण्यासाठी सर्व पक्षांनी जोरदार तयारी केली आहे. जिल्ह्यात सत्ताधारी भाजप आणि शिवसेना पक्षाने संघटनात्मक बांधणी करण्यास आघाडी घेतली असून दोन्ही पक्षात विरोधी पक्षांमधील पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामपंचायतींचे सरपंच आणि सदस्य यांचे जोरदार इन्कमिंग सुरू झाले आहे. नंदनवन या शासकीय निवासस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत पालघर जिल्ह्यातील उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, काँग्रेस, बहुजन विकास आघाडी, मनसे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधील पाचशेपेक्षा अधिक पदाधिकारी व प्रमुख कार्यकर्त्यांनी शिवसेनेचे आदिवासी समाज महाराष्ट्र राज्य संघटक जगदीश धोडी यांच्या पुढाकाराने शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. यामध्ये वाडा येथील पालघर जिल्हा काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस व जनग्रामीण सेवा संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अनंत रामा वनगा, बोईसरमधील मनसेचे वाहतूक सेना शहर अध्यक्ष व विद्यार्थी सेना शहर उपाध्यक्ष अमोल गर्जे, बहुजन विकास आघाडीचे चिराग पाटील, युवा सेना बोईसर शहर प्रमुख देवेंद्र ठाकूर, विक्रमगड काँग्रेस उपतालुका प्रमुख विनेश जाधव, अखिल भारतीय मराठा महासंघ पालघर जिल्हा संपर्क प्रमुख रमेश हावळे, तारापूर ग्रामपंचायत उबाठा गटाचे सदस्य केतन उमरे, प्रणय कडू, गौरव सावे, सरावली ग्रामपंचायत सदस्य भूपेंद्र माच्छी, बरणपूर सोमटा ग्रामपंचायत सदस्य महेश ठाकरे, माकणे ग्रामपंचायत सदस्य सचिन तरे यांचा यात समावेश होता. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यांचे शिवसेना पक्षात स्वागत केले. यावेळी शिवसेनेचे आदिवासी समाज संघटक जगदीश धोडी, पालघरचे आमदार श्रीनिवास वनगा, जिल्हाप्रमुख वसंत चव्हाण, शिवसेना प्रवक्त्या शीतल म्हात्रे, उपनेत्या ज्योती मेहर, अभिनेते सुशांत शेलार आदी नेते उपस्थित होते. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पक्ष प्रवेश केलेले पदाधिकारी व कार्यकर्ते यांना संबोधित करताना आदिवासी समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी तसेच त्यांच्या हाताला रोजगार मिळावा यासाठी पालघर जिल्ह्याच्या ग्रामीण भागात आणण्याचा निश्चितच प्रयत्न केला जाणार असून मुंबईपासून सुरू करण्यात आलेल्या सागरी महामार्गाचा विस्तार पुढे पालघरपर्यंत करण्यात येणार असल्याचे यावेळी सांगितले. जगदीश धोडी यांना राज्य आदिवासी संघटक पदाची जबाबदारी दिल्यापासून त्यांनी त्या पदाची जाणीव ठेवून शिवसेना पक्षासाठी लगेच जोमाने काम करायला सुरुवात केली आहे. एका दिवसात त्यांनी पाचशे लोकांना शिवसेनेशी जोडण्याचे काम केले. यामुळे जगदीश धोडी यांचे कौतुक देखील केले.
यावेळी आमदार श्रीनिवास वनगा यांनाही जोमाने कामाला लागण्यास सांगितले. यावेळी मुख्यमंत्र्यांनी जुन्या आठवणींना देखील उजाळा दिला होता.
महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, शिवसेनेचे मुख्य नेते, यांच्यावर प्रेम करणारे या पालघर जिल्ह्यातील विविध पक्षांचा कार्यकर्त्यांचा, पदाधिकाऱ्यांचा, लोकप्रतिनिधीचा आज वर्षा बंगल्यावर शिवसेनेमध्ये प्रवेश होत आहे आणि त्यानिमित्ताने सर्व पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, लोकप्रतिनिधी वर्षावर सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये प्रवेश करण्यासाठी जात आहे.
साधारण किती संख्या आहे?
ही तर सुरुवात आहे, पाचशे प्लस आहेत, ही सुरुवात आहे. हा प्रवेश आज होणार आहे, यानंतरचे पुढचे अनेक टप्पे होत आहे, त्याची सुरुवात आज झालेली आहे, असेच टप्पे होत राहणार आहेत. खास करून एक गोष्ट जरूर सांगेन, राज्याच्या मुख्यमंत्र्यांचा पालघर जिल्ह्यावर असलेलं प्रेम आणि असलेलं विशेष लक्ष याकडे या जिल्ह्यातला प्रत्येक नागरिक, तो वेगवेगळ्या कुठल्याही घटकाचा असो, तो सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांवर प्रेम करतो. त्यांचं नेतृत्व सगळ्यांनी मान्य केलेले आहे आणि त्यांच्याच नेतृत्वाखाली पुढची वाटचाल करण्यासाठी या जिल्ह्यातला कार्यकर्ता, पदाधिकारी, लोकप्रतिनिधी आज त्यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहे.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.